बिबट्याचे रेस्क्यू ऑपरेशन ड्रोनच्या कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. गव्हाच्या शेतात लपलेला बिबट्या जेरबंद करण्यात आलेला आहे. निफाड तालुक्यातील बिबट्या जेरबंद झालेला आहे. निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे शिवारात वैभव जाधव यांच्या गव्हाच्या शेतामध्ये बिबट्या दडून बसला होता आणि याची खबर वन विभागाला मिळताच वन विभागानं तातडीने सर्व लवाजम्यासह घटनास्थळी दाखल होऊन बिबट्याला जेरबंद केलाय आणि या बिबट्याचे रेस्क्यू ऑपरेशन ड्रोनच्या माध्यमातून स्थानिक शेतकरी प्रवीण रामराव मोगल यांनी चित्रित केलाय. तर बिबट्याचे रेस्क्यू ऑपरेशन ड्रोनच्या कॅमेऱ्यात चित्रित झालाय. गव्हाच्या शेतात लपलेला बिबट्या जेरबंद करण्यात आलेला आहे. निफाड तालुक्यातील बिबट्या जेरबंद झालाय. तर निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे शिवारात वैभव जाधव यांच्या गव्हाच्या शेतामध्ये बिबट्या दडून बसला होता आणि याची माहिती वन विभागाला मिळताच वन विभागानं तातडीने सर्व लवाजम्यासह घटनास्थळी धाव घेतली, बिबट्याला जेरबंद केलं आणि या बिबट्याचे रेस्क्यू ऑपरेशन ड्रोनच्या माध्यमातून स्थानिक शेतकरी प्रवीण रामराव मोगल यांनी कैद केल्याचं पाहायला मिळत आहे.